हॅलो मेरी बकरियो. नमस्कार नमस्कार मंडळी, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मी Omraj Randhe. आजचा टॉपिक थोडा अनोखा, थोडा चटपटा, थोडा मसालेदार होणार आहे. कारण मित्रांनो, आजचा टॉपिकच असा घेतला आहे मी. टॉपिक काय आहे ते सांगतो आधी. टॉपिक असा आहे मित्रांनो, जेवढा वेळ आणि पैसा तुम्ही एक नोकरी कमवण्यामध्ये घालताना तेवढा वेळ आणि पैसा जर तुम्ही शेळी पालनामध्ये, बकरी पालनामध्ये किंवा कोंबडी पालनामध्ये, गोसंवर्धनामध्ये जर घातला तर तुम्ही त्या नोकरीपेक्षा जास्त पैसा याच्यामध्ये कमवशाल आणि जास्त सुखी, तिकडल्यापेक्षा तर जास्त समाधानी या व्यवसायामध्ये राहणार, ही गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. आता ती कशी, चला पाहूया. मित्रांनो, आपल्या ह्या ज्या बकऱ्या आहेत, काठेवाडी बकऱ्या, काठेवाडी बकऱ्या तुम्हाला माहिती असेल, एक बकरी जवळपास 15 ते 20 हजार रुपयापर्यंत बकरी आहे. पण जर चांगल्या क्वालिटीची बकरी खरेदी करायची म्हणली तर कसं असतं माहिती आहे का? आले तुम्ही बी आले व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, जर एक चांगली क्वालिटीची बकरी खरेदी करायची म्हणली तर एक 17-18 हजार रुपये तुम्हाला लागतात. जर तुम्ही मित्रांनो एक नोकरी समजा तुम्हाला मी सांगू इच्छितो, चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन एक चांगल्या याच्यामध्ये जर डिप्लोमा जरी करायचा ठरला तरी 5 ते 6 लाख रुपये लागतात. आणि जर डिग्री घ्यायची म्हणली कोणत्याही क्षेत्रामध्ये तर जवळपास 10 लाख रुपयाच्या वरती पैसे लागतात मित्रांनो. आता ही झाली डिग्रीची गोष्ट. त्यानंतर जर तुम्ही बघितलं, त्याच्यानंतर नोकरी कितीची लागते हो? 5 वर्ष घालून, डिग्रीमध्ये 5 वर्ष घालून नोकरी लागते कितीची? तर नोकरी लागती सुरुवातीला लागती 7-8 हजार रुपये, 10,000 रुपये. ती किती 6 महिन्यापर्यंत तुम्हाला 10,000 रुपयाची नोकरी करावी लागते. का? तर कारण तुम्हाला अनुभव घ्यायचा असतो, बरोबर ना? अनुभव घ्यायचा असतो. नंतर तो अनुभव आल्यानंतर तुम्हाला कुठेतरी जाऊन 20-30 हजार रुपयाची नोकरी लागते. मग 45 होती, मग 50 होती, मग कुठं 10 वर्ष आबादल्यानंतर ती नोकरी जाऊन कुठेतरी थेपती 50-60 हजार रुपये लोक, 70,000 रुपये लोक. आणि तोपर्यंत ती कंपनी तुमच्याकडून कमवून घेते जवळपास लाखो करोडो रुपये एका माणसाकडून कमवून घेते. आणि तेव्हा तुम्हाला ती कुठेतरी 50,000 रुपये, 70,000 रुपये पेमेंट देत असते. त्यानंतर मित्रांनो, मी असं म्हणत नाही तुम्ही शिक्षण सोडा, पण तुम्ही जर तेवढाच पैसा आपल्या ह्या शेळी पालनामध्ये जर टाकला मित्रांनो, खोटं नाही सांगत, सुरुवातीला 6 महिने जे तुम्ही तिकडे 10,000 रुपये कमवणार आहे ना, तेच तुम्ही एक 2 लाख रुपये या क्षेत्रामध्ये उतरवा.
आता तुमच्या बजेटनुसार सांगतो मी काय असतं. जर तुम्हाला 2-1 लाख रुपयाचं बजेट तुमच्याकडे असेल, जास्त नाही, एक 15 शेळ्या घेऊन या. 2 लाख रुपयात 15 शेळ्या आरामशीर मिळतात. काठेवाडी शेळ्या म्हणतोय मी. गावरान घेतल्या तर गावरानसुद्धा भेटतात. 2 लाख रुपयात 15 नाही भेटल्या, 10 आणा, 20-20 हजारांना 10 शेळ्या आणा, काय फरक पडणार आहे तरी. गाभण येतात 10, पण गाभण घेऊ नका, कारण का नाही घ्यावा गाभण, त्याच्यामुळे त्यावर व्हिडिओ बनवले आहेत, जाऊन बघू शकता. पण तरी बी एक 13-14 शेळ्या समजा तुम्ही घेतल्या 2 लाख रुपयाच्या, तर काय हो, जर एका वर्षात रोखठोक तुम्हाला जर 15,000 रुपयाचं उत्पन्न जर एक शेळी देत असली तर 12 शेळ्या 15-15 हजारांना धरा ना तुम्ही, झालं ना 15,000 रुपये महिना चालू तुम्हाला. आणि काय नाही, 15 शेळ्यांना ना तुम्ही फिरस्ती फिरून सुद्धा आरामशीर मित्रांनो झिरो बजेट खर्चामध्ये सुद्धा 15,000 रुपयाच्या वरती उत्पन्न एका काठेवाडी शेळीपासून मिळवू शकता. हे झालं हिचं सुट्टं गणित. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर म्हणले मला बंदिस्त करायचं दादा, बंदिस्त सांग, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, एका शेळीपासून 15,000 रुपये नाही तर 20 ते 25,000 रुपये मिळवता येतात. पण मी तुम्हाला 15,000 रुपये काय सांगितले, कारण त्याच्यात खाद्य खर्च बी धरला मी. बंदिस्ताचा खाद्य खर्च फिरस्तीमध्ये धरून सुद्धा 15,000 रुपये मिळतात या शेळीमागे. किती खर्च येणार आहे हो? 5,000 रुपयाच्या वरती खर्च येतो का एका शेळीला चाऱ्याचा? 20 शेळ्यांना लाख रुपयाचा खर्च थोडीच येणार आहे. त्याच्यापेक्षाही कितीतरी क्षुल्लक खर्च या शेळी पालनामध्ये येत असतो. पण तरीही जर तुम्ही धरलं 5-5 हजार रुपये, तरीही मी तुम्हाला सांगतो 15,000 रुपये नेट वेट प्रॉफिट तुम्हाला काठेवाडी शेळी पालनामध्ये राहतं मित्रांनो. 15,000 रुपये एका शेळीमागे तुम्हाला राहतात. आता हे झालं आपला 10 शेळ्या ते 12 शेळ्यांचा खर्च म्हणा, नियोजन म्हणा आणि काहीही म्हणा, एवढ्या याच्यावर तुम्ही 15,000 रुपये महिना कमवू शकता. आता हेच तुम्ही 5 वर्ष द्या याला, एका वर्षामागे 15 बकऱ्यामागं जर तुम्ही म्हणले दादा मी एक 2-3 वर्ष याच्यामध्ये घालणार आणि माझी घरची क्वालिटी तयार करणार, तर त्यामुळे मित्रांनो 10 शेळ्यामागं तुम्ही दरवर्षी 5 पाठी जरी ठेवल्या, बरोबर ना, 10 शेळ्यामागं यावर्षी 5 पाठी ठेवल्या तर पुढच्या वर्षी 7 पाठी राहतात, कारण त्यांच्या 5 पाठीचे 5 पाठीमधल्या 2 तर ठेवशानच ना पुढं, म्हणजे किती होतात त्या 15 होता, 15मधून 7 राहतील. त्याच्या पुढच्या वर्षी ज्या 15 7 22 आहे, 22 मागे 10 पाटी उरतात तुमच्या. म्हणजे असं मित्रांनो कंपाऊंडिंग तुम्हाला समजली पाहिजे कोणत्याही क्षेत्रामधली. आता हे फक्त याच्यामध्येच नाही आहे मित्रांनो, कोंबड्यामध्ये सुद्धा आहे. तुम्ही जर बघितलं ना, एका कोंबडीपासून 10 कोंबड्या तुम्ही वर्षाला आरामशीर तयार करू शकता आणि 10 कोंबड्यापासून 100 कोंबड्याही आरामशीर तयार करू शकता. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा येतो खाद्य खर्चाचा. तर तो खाद्य खर्च कोंबड्यांमध्ये खूप जास्त आहे असं कोणाकोणाला वाटतं, पण असं बिलकुल नाही आहे मित्रांनो. तुम्ही 50% खाद्य खर्च हा फक्त गवतावर भागू शकता आणि 50% जो राहतो त्याच्यामध्ये तुम्ही हॉटेल वेस्ट वगैरे वगैरे यूज करू शकता आणि 20-30% तुम्हाला फ्री स्टार्टर वगैरे यूज करावं लागतं, कारण त्याची गरज असते मित्रांनो. आणि ते जरी नाही वापरलं मित्रांनो, तुम्ही 1 एकर वावर जरी गुतीलं ना त्यामध्ये 10,000 कोंबड्या आरामशीर करू शकता आणि 1 एकरमध्ये 50 बकऱ्यासुद्धा आरामशीर करू शकता. म्हणजे बघा मित्रांनो, केवढा मोठा आपला लोचा होतोय या सगळ्या गोष्टीमध्ये की तुमचं लक्षच जात नाही या व्यवसायाकडे. 72% लोक हिंदुस्थानामध्ये मटण खातात, तरीही लोक अजून म्हणजे ह्या व्यवसायाकडे वळत नाही आहे. मित्रांनो, मी जास्त भपाऱ्या मारत नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळेच अनुभव गरजेचे असतात. त्याच्यामध्ये रोगराई असते किंवा मग त्यांचा खाद्य खर्च असतो, खाद्य नियोजन असतं, तुमचा स्वतःचा जो एरिया आहे तो एरिया कसा आहे, नेमकं कमर्शियल एरिया आहे, तुम्ही तिकडे डोंगराळ भाग आहे, म्हणजे कोणता भाग आहे, त्यामध्ये कोणती जात ठेवू शकता. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी नक्कीच सांगू शकतो, जेवढा वेळ आणि पैसा तुम्ही त्या धंद्यामध्ये देता तेवढाच वेळ आणि पैसा याच्यामध्ये दिला ना 100%. आता गाई पालनाचा मला स्वतःला एवढा अनुभव नाही आहे, त्यामुळे मी त्याबद्दल एवढं काही बोलत नाही. कारण कसं असतं, without experience you don't have to speak. थोडीशी तब्येत खराब आहे. काय म्हटलो मी? Without experience you don't have to speak. कारण कसं असतं मित्रांनो, बिगर अनुभवाचं जर तुम्ही बोलले ना कुठंतरी तुम्ही फसू शकता. पण या गोष्टीतला आणि कोंबडी पालनातला मला भरपूर असा अनुभव आहे, त्यानुसार मी तुम्हाला सांगू शकतो की या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये खूप परवडतं मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल मग नोकरी सोडून द्यायची का? आता नाही मित्रांनो, तुम्ही काय करा, 2-5 वर्षे नोकरी करा, त्याला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय करा. पण जर ज्या दिवशी तुमचा हा बिझनेस सक्सेसफुल होईल त्या दिवशी तुम्ही जी नोकरी करता त्याला जोडधंदा म्हणून ठेवा, नाही तर तुम्हाला सोडा वाटलं तर सोडू बी शकतात. म्हणजे असं म्हणत नाही मी की तुम्ही नोकरी सोडा आणि या धंद्यात उतरा, असं मी कधीच म्हणणार नाही. कारण तो कुठं ना कुठं तरी तुम्हाला याच्यामध्ये 6 महिने तुम्हाला सेट व्हायला लागणार आहे. तोपर्यंत 6 महिने काही तुम्हाला मी किंवा कोणीही घरी आयता आणून देणार नाही. पण जर तुम्ही असेही बेरोजगार असाल आणि तसेही बेरोजगार असाल तर सरळ सरळ तुम्हाला सांगतो मी, 15 बकऱ्या घेऊन या. 15 बकऱ्यांचं तुम्हाला रोजचं कमीत कमी 30 लिटर दूध डेअरीला चालतं मित्रांनो. 30 त्रिक 90, 900 रुपये रोज तुम्हाला जागेवर चालू होतो. 900मधला वरचे 500 रुपये जाऊन द्या तुम्ही खाद्य खर्चावर त्यांच्यावाल्या. 500 रुपये खाद्य खर्च खूप होतो मित्रांनो. 500 रुपयामध्ये तुम्हाला माहिती आहे का, 30 रुपये किलोनं जरी तुम्ही खाद्य आणलं ना तरीही 20 ते 30 किलो खाद्य येतं 500 रुपयामध्ये.
येतं का नाही? 20 किलो खाद्य जरी आलं ना मित्रांनो, त्या 20 किलो खाद्यावर तुमच्या ज्या 15 बकऱ्या आहे ना, तुम्ही एका बकरीला अर्धा किलोच्या वर खाद्य देत नाही मित्रांनो. म्हणजे हा खाद्य खूप मोठा विषय राहिला. 15 बकऱ्याला तुम्ही फिरस्ती पाळूनसुद्धा 900 रुपये रोज जर कमवू शकला, त्याच्यामधले 400-500 रुपये वरचे खाद्याला जरी जाऊन दिले तरी वरचा 12,000 रुपये महिना तुम्हाला चालू होतो मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल मग त्या 15 शेळ्या कुठून आणायच्या, कशा आणायच्या? तर मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बँकेमध्ये लोन मिळतं. ते लोन जरी नाही मिळालं तरी तुम्ही एक 2-3 शेळ्यापासून चालू करा. एका वर्षात तुमच्याकडे 15 शेळ्या होता, याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. 3 शेळ्या जरी जाणल्या आणि एक एक पाट जरी त्यांनी दिली तर पुढच्या वर्षी 6 पाठी होतात 6 महिन्यानंतर, आणि त्या 6 महिन्याच्या पाठी 12 महिन्यानंतर तुम्हाला जवळपास 12 जनावरं तुमच्याकडं होतात. हे सुट्टं गणित आहे मित्रांनो. 3 बकऱ्या जर वर्षातून दोनदा जरी व्याल्या तरी त्यांचे 6 आणि 6 12 पिल्लं असतात. 12मधले 6 बोकड धरा, 6 पाठी धरा, झाल्या का नाही 6 पाठी आणि 3 बकऱ्या, 9 बकऱ्या तुमच्या तयार होतात एका वर्षामध्ये. आता काही काही लोकांना वाटेल हा भपाऱ्या मारतोय, कारण बऱ्याच वेळेस असं होतं मित्रांनो, नियोजन चुकतं आपलंवालं. त्यानंतर काही काही शेळ्या गाभणच राहत नाही, काही काही शेळ्यांच्या पाठी मारतात, काही काही शेळ्यांचे बकऱ्या मारतात. आता मित्रांनो लाईव्ह स्टॉक आहे, यामध्ये मरतूक तर होणारच, हेही तुम्हाला सांगून देतो आधीच. पण नाही नाही 6 पाठी, 5 पाठी, 4 पाठी तर तयार होतील 3 बकऱ्यामागं, तर ही पुढच्या वर्षी डायरेक्ट डबल होतं मित्रांनो. आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्या डबल होतं. म्हणजे 2 वर्षे जर तुम्ही याच्यात घातले तरी तुमच्या घरच्या 15 पाठी तयार होतात. मग तुम्ही आता म्हणशाल मग ते 15,000 रुपये कुठे गेले? तर मित्रांनो तुम्ही हा विचार तर कधी केलाच नाही ना. असे बी 5 वर्ष तुम्ही कॉलेजमध्ये घालताय, तीही बिन पैसे देऊन कॉलेजमध्ये घालताय, तर तेच पैसे घेऊन याच्यामध्ये घाला ना, काय फरक पडणार आहे? याच्यामधलाही अनुभव येईल. तसंच तुमचा अभ्यास घरी चालू ठेवा, नुसतं मार्क मिळवण्यासाठी कॉलेज करू नका मित्रांनो, कारण डिग्री ही विकत भेटते मित्रांनो आजकाल. जर तुम्ही पैसा मिळवला ना तर डिग्री अगदी क्षुल्लक पैशावर विकत भेटते. आणि काय कामाची होती डिग्री, पैसे देऊन डिग्री घेतलेली काय कामाची? मी ज्या लेवलवरून ह्या डिग्र्या बघतो ना मित्रांनो, मी असं म्हणणार नाही की मी खूप मोठा आहे किंवा काय आहे, पण बरेच लोक काय करतात, एक ॲडमिशन घेतात आणि चिटिंगच्या भरोश्यावर राहतात. तर मित्रांनो जसं तुम्ही चिटिंगच्या भरोश्यावर राहताय तसं याच्यात थोडी मेहनत करा. याच्यात चिटिंग चालत नाही, एवढी गोष्ट मात्र आहे मित्रांनो. याच्यात तुम्हाला कोणी बाप येणार नाही, दादा येणार नाही तुमची मदत करायला, तुम्हाला स्वतः मेहनत करावी लागेल. या व्यवसायामध्ये चिटिंग चालत नाही, जशी तुम्ही अभ्यासामध्ये चिटिंग करतात. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. बाकी मित्रांनो जर तुम्ही धरलं आणि जर तुमच्याकडे लाखभर रुपये असले गुतायला तर तुम्ही 5 शेळ्यांपासूनही सुरुवात करू शकता. आणि <coughs> एका वर्षामध्ये 5 बकऱ्या मागून तुम्हाला 5 पाठी जरी भेटल्या, जरी तुम्ही जर म्हणले दादा 5 बकऱ्यांनी 7 पिल्लं दिले, 7मधल्या 2च पाठी आहे, 5 बोकड आहे, 5 बोकड थोडे 6-6 महिने सांभाळा, 10-10 हजाराचे विका. काठेवाडीचे 6 महिन्याचं बोकड 10 हजारात आरामशीर विकतं मित्रांनो. मी पैन देऊ शकतो तुम्हाला याच्यावर, नाही तर मी विकून दाखतो 6 महिन्याचं बोकड, मला द्या एक दिवसाचं पिल्लू आणून, तुम्हाला 6 महिन्यात 10,000 रुपये करून देतो त्याचे. म्हणजे काहीच अडचण नाही ना. 5 बकरं 50,000त विकून टाका, त्याच्या 2-3 पाठी घेऊन या, काय फरक पडणार आहे. पाठीने डायरेक्ट बकऱ्या बांधतात, असंही होऊ शकतं. बाकी तुम्हाला एक सुट्टं सुट्टं नियोजन मी तुम्हाला सांगितलं. बाकी कोंबड्यांचं जर सांगायचं म्हणलं मित्रांनो, 10 कोंबड्या जर सुरुवातीला आणल्या तुम्ही आणि एक 2-3 महिने समजा त्यांच्याकडून अंडे घेतले, 2-3 महिन्यानंतर त्यांना अंड्यावर बसवलं, 10 कोंबड्या मागं समजा तुम्ही 5 कोंबड्या जरी बसल्या, 5 कोंबड्यांनी 10-10 पिल्लं जरी काढले तरी 50 पिल्लं तुमच्याकडे तयार होतात एक 4-5 महिन्यामध्ये. 50 पिल्लं तयार झाल्यानंतर आता त्याच्यातले निम्याला निमे जवळपास कोंबडे निवडतात. कोंबडे विका, काही खा घरी, तुम्हाला जर लईच आवड असेल तरीही मित्रांनो एक 5-10 हजार रुपये त्याच्यातून कमवले तुम्ही समजा, त्या 5-10 हजार रुपयाचे आणखी नवीन मदर स्टॉक घेऊन या. नवीन मदर स्टॉक पुन्हा मग पुढच्या 4-5 महिन्यामध्ये हिवाळ्याचे दिवस पाहून कोंबड्या बसवा, चांगले पैसे होतात, चांगले अंडे काढतात, चांगले पिल्लं बनवतात. केलं ना मित्रांनो सगळं काय होतं. जर तुम्ही म्हणले अरे हा नुसता बपाऱ्या मारतोय तर तसं काहीच होत नसतं मित्रांनो. पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जेवढा वेळ आणि जेवढा पैसा तुम्ही एक नोकरी मिळवण्यासाठी कॉलेजमध्ये 5-6 वर्ष घालताय, या व्यवसायामध्ये 2 ते 3च वर्ष देऊन बघा. तुम्हाला पैन देऊन सांगतो, जी नोकरी तुम्ही 10-5 हजाराची मिळवणार आहे, जिच्यासाठी तडफड करणार आहे, नंतर फ्रस्ट्रेशनमध्ये जाणार आहे, त्या नोकरीपेक्षा आणि त्या पैशापेक्षा किंवा त्या पुढच्या याच्या जे काय असेल त्याच्यापेक्षा ह्या व्यवसायामध्ये तुम्ही सक्सेसफुल असाल. फक्त तुमचं एक व्हिजन म्हणजे त्या व्यवसायाला पाहण्याचा दृष्टिकोन हा क्लिअर असला पाहिजे. जर तो दृष्टिकोन तुमचा क्लिअर असेल, तुम्ही 100% मित्रांनो या व्यवसायामध्ये सक्सेस होशाल, ही गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. आता तुमचं नियोजनावर राहिलं, जर तुम्हाला नियोजन वगैरे बघायचं असेल, काय करायचं असेल तर बरेच व्हिडिओ आहे, तुम्ही मलाही कॉन्टॅक्ट करू शकता कसं करायचं काय. आणि हो मित्रांनो, मी कसल्याही प्रकारचे पैसे वगैरे कोणाकडून घेत नाही, त्यामुळे अशी तुमच्या मनात शंका राहू देऊ नका की मी तुमच्याकडून काही पैसे घेईल आणि मग तुम्हाला सांगेल. सुरुवातीला मी तुमचा बिझनेस सेट होईस्तोवर तर तुम्हाला सगळं नॉलेज फ्री देणार आहे. बाकी माझा काय दिवसाचा खर्च असतो तो मी तर घेणारच तुमच्याकडून, तो कधी घेणार जेव्हा तुमचा बिझनेस सक्सेसफुल होईल, तोपर्यंत मी तुमच्याकडून काहीच घेणार नाही. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काठेवाडी शेळी पालनाबद्दल कसल्याही प्रकारचा प्रश्न आला तर त्याचं उत्तर देण्यासाठी मी तयार आहे. गावरान शेळी पालनामध्ये काही प्रॉब्लेम आला तर त्याचं उत्तरही मी तुम्हाला देऊ शकतो. बिटल वगैरे या जातीमध्ये मी अजून तरी काम केलेलं नाही, म्हणजे एखाद एखाद ठेवून बघितले, पण असं मोठ्या लेवलवर जसं काठेवाडीवर करतोय तसं केलेलं नाही. पण भविष्यात नक्कीच मी बिटलवर, बोरवर, सिरोईवर, कोटावर यावर काम करून तुम्हाला एक नवीन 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 अनुभव देण्याचं काम मी करणार आहे.
त्यासाठी तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. आणि 10+1 जर तुम्हाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं असलं, आपल्या 10+1 काय आहे तर 10 कोंबड्या आणि एक कोंबडा गिवअवेच्या याच्यामध्ये जर सहभागी व्हायचं असलं तर तुम्ही 20 हा नंबर कमेंट करून टाका. आणि बाकी काहीही अडचण असो विचारा. नंबर मी तुम्हाला 8766931408 हा सांगून दिला आहे. कोणीही कमेंटमध्ये जर नंबर मला विचारला तर मी त्याला नंबरचा रिप्लाय देणार नाही, कारण मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. कारण बरेच लोक 2-3 मिनटाचे व्हिडिओ बघतात, चालले जातात, डायरेक्ट नंबर विचारतात. तर आयता आपण कोणासाठी बसलेलो नाही आहे. बाकी बाय बाय. बघा.